कशाला ते आलात, अशी वेळ माझ्यावर आली. साक्षी कुठे गेली काय?
हाय की घरात.
काय करायली? झोपली नाही का ती बारकी बाळ?
देऊन बसले असेल बारकीला सण.
होय, जेवायला केलंय का नाही?
हा. केलं की.
काय केलं?
वांग्याची भाजी भाकरी केलं की.
वांग्याची भाजी भाकरी.
हा, उपीट केलंय.
साक्षी झोपली का पोरगी? अय बाळ, बाळ झोपलं का?
बाळ म्हणे नीट, बाळ झोपलं का? पोरगी पोरगी काय लावलं?
हा
झोपले.
झोपलं का? कधी?
आता.
आता झोपलं होय. आणि हे काय भाजी टाकाय बनवायची का काय मसाला?
काय हे काय मसाला आहे वय?
आणि हे काय
खार का आहे ही?
खरका ती आणि खोबरं काय
हे सुटवडा करायला की साक्षीला खायला.
साक्षीला?
हा.
पण हे काय 100 एकर काजू होते
ते ही बदाम आहे, ते काजू आहे, खसखस आहे, पुन्हा ही विलायची बडीशेप आहे.
बरोबर. आणि हे काय म्हण करायला हवं
करावं लागतंय खाय.
कोणा हे ना?
हा.
ओय बघ जरा.
पुन्हा डिंक तळून टाकायचा ह्याच्यात, अजून साखर अजून दळलेली आहे ती साखर टाकायची ह्याच्यात.
मग आई साहेब पाहिजे. हा बस काय इथं? होय, काजूचं पाकिट
न बदामाचं आहे ते काजूच आहे का?
बदामाचं.
हा.
बघा आई, बघा साक्षीला काय बनवायला लागली. खोबरं. आता ह्याच्यामध्ये काय काय का चुलीवर का लागते का असंच?
नाही, असंच करायचं, फक्त डिंक तळून घ्यायचा.
हा,
हे असंच कालवायचं चांगलं.
म्हणजे कालवण पुन्हा
साखर ती कालवून ठेवायचं चांगलं. द्यायचं रोज थोडं थोडं, अर्धी अर्धी वाटी खाय साक्षीला, एक एक वाटी खाईल तेवढी खाऊ जा.
हो का कशी हसायला लागली
<laughs> हसायली.
बाबा.
बसाय ना नीट, बस दमान जरा.
हळू बसा, अरे गडबड कर नका, खायची आहे ना.
तुम्ही खाऊन टाकता की.
कोण मला येत नाही लागेल तुला बनवले माहिती.
तुम्ही.
मी म्हणलं भाजीला ही चटणी बिटणी बनवण्यासाठी भाजीला खोबरं खिसलं या की
नाही नाही, भाजीला नाही, ते सुटवडा करायले.
ती खार काय का
हा.
काय काय हे काय खसखस, हे विळाची बडशेप,
ते खसखस आहे. ते विलायची बडीशेप आणि काजू.
हे खोबरं, काजू आणि बदाम आणि खारका आणि ती मिक्स करायचं आणि पुन्हा साखर टाकायची का?
हा. हा. हा, साखर पुन्हा डिंक तळून टाकायचं आहे.
बाबा
तळावं लागतंय डिंक तुपात.
आवडत आहे तुला हे?
हा.
आवडत आहे?
खायला कच्चे बदाम.
आणि त्या बाळाला नसतंय देऊ?
बाळ काय खात असते का आता?
मला तर वाटलं बाळासाठी असतंय का थोडं थोडं हिला असतं का?
नाही, बाळ नसतंय खात आता. हम्म.
आवडत आहे का हे?
ते तर म्हणले मी कशाला करायला काय असलं, मी तर खाल्लंच नाही असलं म्हणले.
होय, कधी खाल्लं नाही?
मग आता खाऊन बघ नाही आता कसं लागतंय ते. आम्हाला त्या नाही मग खायला, तू तरी बघ खाऊन कसं लागतंय काय नाही. काजू बदाम म्हणल्यास काय बघायचं काय ह्यात काय खोबरं आहे.
हा.
बघा मित्रांनो, आई किती माया करायला लागली साक्षीची. बघा सुतवाडा म्हणतात त्याला.
हा.
आणि कच्चं खोबरं का खायला लागले झाड बाजूला हो. हा
हे पेन खजूर खा, चांगला लागते खोबऱ्याचं. बघ एवढा एक घास खाऊन. बी नाही तर मध्ये.
काजू अजून
वहिनी बघायचं माझ्याकडं रागवून त्यांचं खायला
होय राबून बघायचं का नाही रे, ती टाकती बदाम खाऊन का नाही.
एकच नंबर लागायली वहिनी.
मला काय करा, हे झालं का एखादा चमचा मला खाऊन आधी एकदा बघूया कसं लागतंय काय नाही.
हा.
ह्याला द्यायच्या आधी बरं का, तो द्यायच्या आधी मी खाणार आहे एक चमचा.
मी खाणार आहे.
मग तू खा, तू खाल्लं तर मी खाल्लं ते आज काय मेहवडा नाचायला नाही.
हम्म.
हा मेहवडा नाही नाच.
बर, मला माहीतच नाही अजून कसलं लागतं ते.
मग तेच म्हणलं तुला माहित नाही म्हणून मी खाऊन बघतो कसं लागतंय काय नाही. एकदा पहिलं वाटी दोन वाटी मग तुला देतो. चांगलं आहे बाबा हे काय बी. मी प्रत्येकाला बनवतो का?
कोण बनवतंय कोण नाही बनवीत.
हा
हम्म.
वहिनी लाडाची आहेत तुम्ही.
आता ही सगळंच खोबरं वापरायचं का याच्यामध्ये?
हा, सगळं टाकायचं. हे तरी थोडं झाले, 2-2 3-3 किलोचा महिना महिना खाय द्यावं लागतं.
होय मग अजून आणू ना आपण पुन्हा साक्षीला.
हा, एवढं प्लेट भरलं ते.
होय आणायचं का अजून?
एवढं संपल्यास तर अजून.
हा आणायचं नाही आणू खरं. अरे खोटं म्हणायला नाही, हसायला लागलीस कसं.
डिंक एक तळून घ्यायचं आहे इलायची. कुठे गेला डिंक?
डिंक कुठं आहे?
आणला की काय आणायला लागला डिंक बघ.
कसला डिंक असतो?
ठीक आहे.
अगं बाबरी सण कसला झाडायचा.
झाडाचा डिंक.
हा
तळून टाकावं लागतं मध्ये.
तळून टाकायचा हे नसतं का तळून?
हा, ते नाही तळायचं.
एका डिंक तळून टाकायचा.
डिंक तळायचं, साखर एक दळून टाकायची, दळून थोडी साखर पण.
हे काय करायचं, दररोज दररोज थोडं थोडं खायचं. आता एकदा भाकर बिकर खायची, हेच खायची टाकते संपवून सगळं.
हा, साखर दळून थोडी.
काय म्हणायला लागलोय? हा
तीच खाणार आहे मी आता.
हेच खाणार आहे, खा. अजून आणू आपण बरं का.
आ.
डिंक तरी आपल्याला असतंय काय?
हा, झाडाचा.
कचा दिस झाडा दिसतंय का कच्चा?
हा.
हम्म. हम्म.
ही खजूर आहे काय खडकाची?
हम्म. हो.
खजूर बघा, हे बघा आईने कसलं भारी भारी केलंय. ही बदाम दाखवा एकदा कुलदीप. ही बदाम, काजू, खोबरं, खसखस, विलायची बडीशेप आणि काय खजूर आणि डिंक.
विलायची आणि बडीशेप आहे.
आता आहे मग खायला साक्षीची मजा एकच नंबर का नाही?
हम्म.
ते बाळ उठन, झोपलंय का आपण दिवाणावर ठेवलंच.
झोपले.
हां, त्याच्याकडे ध्यान ठेवायचा. कूलरमध्ये आता मी पाणी आणून टाकलंय, लय गरमायला लागलंय ना, म्हणून गार वाटायला ते कूलर मध्ये का नाही?
पावडर लावलं ते आणलेलं आता.
लावलं का? घाम यायला लागले त्याला, गरमायला लागलं.
झोपले. लय घामोळे आले का?
रे बाबा बदाम
आम्हाला बी द्या टरबूज.
रे बाबा, खावले टरबूज मला
खावा की आता का इकडे बघता आणि काजू खाता खाता.
वाटा टरबूज.
टरबूज द्या आम्हाला पण.
हा, बिंदास बिंदास खायचं, बिंदास राहायचं. आईला पण द्या टरबूज, आईला पण द्या टरबूज. ताजं दिसायला लागलंय, बनवा बरं. हो, सगळं मिक्स केलं का ते?
हा.
काजू, बदाम,
हा.
खोबरं जास्त असते का?
खोबरं जास्तच असतंय.
खोबरं चांगलं असते का शरीराला?
हम्म.
बघ साक्षी, साक्षी बघ कसलं मिक्स केलंय.
त्या टोपल्यात टाका किती टरबुजाच्या पुढे.
कोरडे असतात तर वाटतं सर खालका काय नाही होत.
असले चांगले असते.
असलं तरी टरबूज.
हा.
इकडे बघ काय कसला आहे.
फोडलं होतं तरी चिकट व्हायला खारक.
नाही, ते हेच असते ते खरंच.
खजूर आहे.
अजून आणायच्या काय खरका?
नाही बा, झाले एवढंच. असं मिसळायला लागतं त्याच्यात सगळं.
बाहेर काय करा खरका
नाही, असंच असतं.
झालं का आता?
हम्म.
अर्ध कापून बघा की.
साखर टाकायची अजून, ते टाकायची ती.
खाली खाली बुडाचं.
एकच नंबर झालं का? काय साखर सांगायला,
खसखस आहे ते.
साखर टाकायची का?
हम्म.
टाका.
साखर हे डिंक.
काय बघ झालंय काय बघ रे.
हम्म नको मग खात तिकडे हे आहे ना.
तुम्ही जरा.
बाबा डिंक बघितलं आले.
काळजात.
झाला ना?
नाही ना.
साखर मिसळायची त्याला.
बघा, एकच नंबर झालाय. आईने केलंय, काय म्हणते त्याला?
सुटवडा.
सुटवाडा म्हणते. Bye bye.